नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
S M Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता अकरावी व बारावी तसेच F Y, S Y, T वायचे admission करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस बासष्ट बहात्तर त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावीस सतरा अठरा आणि चौऱ्याण्णव एकवीस झिरो दोन अठरा चव्वेचाळीस.
अतिरिक्त केंद्रप्रमुख पदाचे कार्यभार काढून घेण्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाला जत शिक्षण विभागाचे दुर्लक्ष. विक्रम ढोणे. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांना निवेदन दिलंय. जत तालुक्यातील प्रशासकीय कारणास्तव व सोयीसाठी मुख्याध्यापक, विषय शिक्षक यांच्याकडे दिलेला केंद्रप्रमुख पदाचा अतिरिक्त कार्यभार तात्काळ रद्द करण्यात यावा, असं लेखी आदेश शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी काढूनही जतच्या शिक्षण विभागाचं दुर्लक्ष केले असून याची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी युवा नेते विक्रम ढोणे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. केंद्र शाळेकडे रिक्त असलेल्या केंद्रप्रमुख पदाचा कार्यभार लगतच्या केंद्र शाळेकडील केंद्रप्रमुखांकडेच देण्यात यावा. याप्रमाणे कारवाई करून केलेल्या कारवाईचा अहवाल तात्काळ कार्यालयास सादर करण्याचे आदेश पंचवीस नोव्हेंबर रोजी देऊनही जतच्या शिक्षण विभागानं दुर्लक्ष केलंय, ही बाब गंभीर आहे. याबाबत सखोल चौकशी करून योग्य ती उचित कारवाई करण्याबाबतचं निवेदन जत पंचायत समितीच्या आढावा बैठकीसाठी आलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्याकडे ढोणे यांनी केली आहे. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहावं लागत होतं. नवीन आदेशानं विद्यार्थ्यांना त्यांचे मार्गदर्शक शिक्षक कायमचे मिळतील. या आदेशानं मुख्याध्यापक आणि विषय शिक्षकांचा अतिरिक्त कारभार कमी होऊन विद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे तातडीनं कारवाई करण्याची मागणी ढोणे यांनी केली असल्याचं सांगितलंय.
जत तालुक्यामध्ये शिक्षण विभागामध्ये साव मनमानी कारभार सुरू आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक असतील, विशेष शिक्षक असतील यांच्याकडे रिक्त केंद्र प्रमुखांची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी जिल्हा परिषदेच्या शिक्ष प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी याबाबत ती केंद्र केंद्र प्रमुखांचा अतिरिक्त चार्ज काढण्याबाबतचे लेखी आदेश दिलेले असताना सुद्धा जत तालुका पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने अशी कोणतीही कार्यवाही केली नाही. उलट प्राथमिक शिक्ष जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली ही बाब गंभीर असून त्यामुळे विद्यार्थ्यांचं सुद्धा शैक्षणिक नुकसान होत आहे आणि शिक्षकांवरही कार अतिरिक्त कामाचा ताण पडत आहे. त्यामुळं जिल तालुका प्रशासना याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आज आम्ही जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी गायकवाड साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि तातडीनं ज्या पद्धतीनं इस्लामपूर असेल, पलूस असेल या भागात गायकवाड साहेबांनी भेटी देऊन शाळा तपासणी केली, त्याच पद्धतीनं जत पंचायत समितीला भेट द्यावी आणि जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाचा कारभार पाहावा आणि अशा पद्धतीनं चालू असलेला अतिरिक्त केंद्र प्रमुखांना चालू असलेला अतिरिक्त कारभार जो आहे तो तात्काळ रद्द करावा आणि शिक्षकांना त्यांच्या मूळ विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामासाठी पूर्ववत करावं, ही एवढीच आजच्या निवेदनामार्गे आम्ही मागणी केलेली आहे.